अ, नाही, रस्त्याचाच प्रॉब्लेम आहे.
रस्ते व्यवस्थित आहेत का प्रभागात? हं.
बाकीचे जवळजवळ पाणी वेळेवर येतं, जॉगिंग ट्रॅकची व्यवस्था झालेली आहे, लाईटची आहे.
हं, हं. बरं. हं, हं.
फक्त रस्त्याचा विकास होणं गरजेचं आहे.
हं, हं, हं.
आणि या ठिकाणी थोडे मोकाट कुत्रे पण असतात, सकाळी फिरायला जाताना कुत्र्यांचा एक थोडा त्रास होतो.
बरं. हं, हं. नाही, त्यांचा बंदोबस्त पालिकेने करावा.
हां हां पालिकेने करावा.
बरं.
बाकी मग ठीक आहे, काय हां, व्यवस्थित आहे.
अच्छा. तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, बरोबर. कुत्र्याचा फक्त कुत्रे खूप झालेत आमच्या गल्लीमध्ये, त्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे कुत्र्यांचा आणि रस्ते नीट झाले पाहिजे.
हं, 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 हं. हां, हां. हां, हां. बरं.
पाणी वगैरे येतं व्यवस्थित.
पाणी वगैरे आमच्याकडे व्यवस्थित येते.
अच्छा.
बाकीच्या आहे सगळ्या सुविधा, फक्त कुत्र्यांचा आणि प
हं, हं. मोकाट कुत्र्यांचा आणि
र रोडचा आणि रोड रोडचा हां हां रोड.
कुत्र्यांचा आणि रोडचा एवढाच प्रॉब्लेम आहे. आणि हे रोड आत्ता खो खोदले गेले ना हे, त्याच्यामुळे ते व्यवस्थित नाही झाले.
प्रश्न हां. हां, हां. आता जी निवडणूक आहे पालिकेची, त्यात तुम्हाला कसं नेतृत्व हवंय? नगरसेवकांकडनं काय अपेक्षा आहे?
आमचे नगरसेवक पण चांगले आहेत, खूप लक्ष देतात ते, कारण आमच्या प्रभागामध्ये भरपूर लक्ष दिलेले आहे नगरसेवकांनी आणि चांगलं काम करतात ते, उत्कृष्ट काम केले त्यांनी एकदम.
हां, अच्छा. बरं. बरं, बरं.